माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. रामजागर रामाचे गाणे. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. पताक्याचे भार मिळाले अपार, पताक्याचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार शरयू तीरी, होतो जय जयकार शरयू तीरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. हरिनाम गर्जती नाही भय चिंता, हरिनाम गर्जती नाही भर चिंता, ऐसे बोल रामायण रामायण रामचंता, ऐसे बोले राम रामायण भगवंता. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. खटनट यावे शुद्ध होऊनिया जावे, खटनट यावे शुद्ध होऊनिया जावे, दवंडी पेटवावी हनुमंताची, दवंडी पेटवावी हनुमंताची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. राम लक्ष्मण सीता उभे अयोध्येत, राम लक्ष्मण सीता उभे अयोध्येत, पायाजवळ उभे रे माझे हनुमंत, पायाजवळ उभे रे माझे हनुमंत. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. पताक्याचे भार मिळाले अपार, पताक्याचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार सरयू तीरी, होतो जय जयकार सरयू तीरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट चालवावी अयोध्येची, वाट चालवावी अयोध्येची. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.